हो मित्रांनो, एक गंमत तुम्हाला सांगणार आहे. काय गंमत झाली आणि एक गोंधळ सुद्धा झालेला आहे, तो गोंधळही सांगणार आहे तुम्हाला. गंमत झाली कुठे, तर कल्याण डोंबिवलीच्या महानगरपालिकेमध्ये. ही गंमत कोणी केली, तर दोन नेत्यांनी केली. एक नेता कोण, आता सांगतायत काय ते स्थानिक लेवलचे नेते म्हणून, पण तसं बघायला गेलं तर स्थानिक लेवलचे नेते आहेत ते आपल्या सर्वोच्च नेत्याला विचारणारच, साधी सरळ गोष्ट आहे. पण ती गंमत काय झाली, तर मनसे आणि शिवसेना हे एकत्र आले. मनसेने शिवसेनेला समर्थन दिलेलं आहे आणि गोंधळ कशामध्ये झालेला आहे, तर उबाठामध्ये. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी, वंदे मातरम. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, महानगरपालिकेच्या निवडणुकीचे निकाल लागलेत आणि तुम्हाला यापूर्वीच म्हणालो होतो, ज्यावेळी या निवडणुका होऊ घातल्या होत्या, फक्त घोषित झाल्या होत्या, प्रचाराला उधाण आलं होतं, त्याच दरम्यान मी तुम्हाला म्हणालो होतो, एका माझ्या व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेखही मी केला होता की खरी जी गंमत आहे ती कधी होणार आहे, निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर. आणि मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हणालो सुद्धा होतो की देवेंद्र फडणवीस यांनी कृष्णनीती वापरलेली आणि या कृष्णनीतीमध्ये राज ठाकरेंना एक श्वास देण्याचा प्रयत्न केलेला आहे. लक्षात आलं का मित्रांनो? एक संजीवनी देण्याचा प्रयत्न केला आणि हीच ती संजीवनी आहे जी आता तुम्हाला त्या डोंबिवली आणि कल्याण डोंबिवली या महानगरपालिकेमध्ये दिसून आलेली. आता ही जी साथ दिलेली आहे, समर्थन दिलेलं आहे, ते फक्त शिवसेनेला आहे का? नाही मित्रांनो, हे युतीला आहे. हे सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे. फक्त सांगताना काय विषय केलेला आहे की आम्ही शिंदेला समर्थन करतोय, म्हणजे शिवसेनेला समर्थन करतोय. त्याबरोबर हे सगळी प्रकरणं ऐकल्यानंतर, ही बातमी ऐकल्यानंतर संजय राऊत अगदी धावपळीने आलेत पत्रकारांसमोर आणि काय म्हणाले, महाराष्ट्रद्रोही. कोणाला, तर मनसेच्या नेत्यांना.
मनसे ही महाराष्ट्रद्रोही आहे. त्यांनी आमच्यासोबत आम्हाला बरोबर घेऊन, उबाठाला बरोबर घेऊन या निवडणुका लढवल्या आणि आता निकाल लागल्याबरोबर ते शिवसेनेबरोबर म्हणजे त्या गद्दार सेनेबरोबर त्या एकनाथ शिंदेंच्या नव्हे मिंद्यांच्या बरोबर गेले. मित्रांनो, पण हा जो फरक आहे ना, मिंद्याचे शिंदे सुद्धा झाले आणि हे शिंदे कोणी केले तर संजय राऊतांनी केले. शिंदेंनी ठरवलं तर आम्ही एकत्र येऊन मुंबई महानगरपालिकेमध्ये सत्ता स्थापन करू शकतो असं वक्तव्य फक्त आपल्या संजय राऊतांनीच नव्हे तर खुद्द उद्धव ठाकरेंनी सुद्धा दिलेली आहे की शिंद्यांसोबत आम्ही या महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचा महापौर बसवायला तयार आहोत. मित्रांनो, आता मला सांगा, ही सगळी चर्चा झाली, या चर्चेनंतर राज ठाकरे गप्प बसतील का? तुम्हाला काय वाटते मित्रांनो, राज ठाकरे गप्प बसतील? नाही. त्यांनी सुरुवात केली डोंबिवली कल्याणमध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये, म्हणजे कल्याण करा, डोंबिवलीचं कल्याण केलं असं म्हणायला हरकत नाही, किंवा कल्याणचं कल्याण केलं असं म्हणायला हरकत नाही. तिथे सत्तेमध्ये असणाऱ्या भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला, हो सत्तेमध्ये अजून आलेली नाही असं तुम्ही म्हणाल, आलेत हो, पण बहुमत त्यांच्याकडे आहे म्हणून मी म्हणालो सत्तेमध्ये असलेल्या त्या युतीला मनसेने पाठिंबा दिलेला आहे आणि ते सत्तेमध्ये जाऊन बसणार आहे. आता तुम्ही म्हणाल मग उद्धव ठाकरे यांना सोडतील का, त्यांचा पूर्ण समाचार घेतील. कोणत्या तोंडाने सांगा ना मला, कोणत्या तोंडाने? कारण जर त्यांनी तोंड उघडलं ना तर तोंडावर आपटतील. कसे काय सांगा मला, राज ठाकरेंना तेच हवं आहे, ते तोंडावर कसे आपटतील? कारण मुंबईमध्ये जो काय दगाफटका केला आहे ना राज ठाकरेंच्या विरोधात, तो दगाफटका सुद्धा राज ठाकरे बाहेर काढणार. आणि आता जर तिथे शिवसेनेला समर्थन केलं आणि सत्तेत जाऊन बसलं, अशी जर वाच्यता केली, असं वक्तव्य झालं तर काय होईल? उद्धव ठाकरे तोंडावर आपटतील. आता कसं सांगा तुम्ही, साधी सरळ गोष्ट आहे. 2019 नाही का, 2019मध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेने युती करून आपले आमदार निवडून आणले होते आणि सत्ता कोणाच्या हातात यायला पाहिजे होती तर युतीच्या हातात. कोणी दिली होती तर मतदार राजांनी. म्हणजे दगाफटका कोणी केला मतदार राजाशी तर शिवसेनेने, उद्धव ठाकरेंनी. लक्षात आला का मित्रांनो? उद्धव ठाकरे जर दगाफटका करू शकतात सत्तेसाठी, तर राज ठाकरे का करू शकत नाही? साधा सवाल आहे, साधा प्रश्न आहे, नाही का? गंमत. आता इथे कुचंबणा कोणाची झाली आहे, गोंधळ कोणामध्ये उडाला आहे, तर उद्धव ठाकरेमध्ये. ना घर का ना घाट का. उद्या सकाळी मुंबई महानगरपालिकेमध्ये जर युतीला या मनसेच्या 6 नगरसेवकांनी जर समर्थन दिलं आणि सत्तेमध्ये जाऊन बसलं तर आश्चर्य वाटून घेऊ नका. कळलं का मित्रांनो? ही गंमत आहे आणि अशाच गमती जमती तुम्हाला पाहायला मिळतील, ऐकायला मिळतील, ऐकायला मिळतील नव्हे बघायला सुद्धा मिळेल. आणि मग त्यानंतर हे जे भोंगे सरदार आहेत ना, तो आपला भोंगा लावतात, कोण? चाय बिस्कुटचे पत्रकार, ते पत्रकार सुद्धा बोलणार. आणि त्यांनी काय केलं होतं गेल्या ह्या महानगरपालिकेमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय केली होती? जाहिरातबाजी. पत्रकार नव्हते त्यावेळेला, हे जाहिरातदार, हे जाहिरात देत होते. उद्धव ठाकरे कसे काय योग्य आहेत, काँग्रेस कसं काय बरोबर आहे, युती कशी काय चुकीची आहे, महाविकास आघाडी कशी काय जिंकून येणार आहे, महाविकास आघाडीचा कसा काय मुख्यमंत्री होणार आहे आणि महाविकास आघाडीचा कसा काय आता काय करवतात, ST जी सुटून गेलेली ST NT हो, त्याच्या नावावरती कोणाचा उमेदवार तिथे बसणार होता महापौरपदी, तर उबाठाचा. कारण तो STचे, त्या STमध्ये बसलेले दोन हो, आरक्षणाचे ST महामंडळाचं नव्हे, STमध्ये बसलेले दोन उमेदवार उबाठाचे निवडून आले होते. म्हणून काय म्हणाले होते उद्धव ठाकरे, देवाच्या मनात, देवाजीच्या मनात आले काय, तर आमचा सुद्धा महापौर बनेल. पण देवाजीच्या मनात काय आले, काय आले तुम्ही सांगा आता जरा. मनात आले हत्ती घोडे पालखीत बैसावे, आणि देवाजीच्या मनात आले त्यांना आता कसं चालवणार मला सांगा. पायी पण नाही, पाय सुद्धा राहिले नाही, तंगडे सुद्धा मोडून टाकलेत त्या देवाजीने. बघा म्हणजे कसं काय, आता कल्याण डोंबिवलीमध्ये झालं वाटोळं, मुंबईमध्ये सुद्धा होईल, ठाण्यामध्ये तर फार वाटोळं झालेलं आहे. देवाजीच्या मनात आली यांना, हेच ते वास्तव आहे नाही का मित्रांनो? वास्तवावर बोलू काहीतरी, आणि हेच वास्तव मी बोलतोय, सांगतोय, समजवतोय.
ते समजून घ्या मित्रांनो आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेमध्ये परत स्वागत नाही करत, आता राम राम बाय बाय. म्हणून या माझ्या वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला काय करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि माझे विचार पडत असेल तर लाईक करा, नाही पटत नाही आवडत तर डिसलाईक करा हो, पण करा काहीतरी करा, कराल ना? तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.